निमित्तानं बेडग या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या सभेला उपस्थित असणारे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष भरतभाऊ चौगुले, ज्यांनी आत्ताच मार्गदर्शन केलं ते अमोल मतिवडे, प्रतीक पाटील, हनुमंतदादा पाटील, श्रीधर उदगावे, शांतीनाथ लिंबेकाई, महावीरांना चौगुले आणि उपस्थित शेतकरी भावांनो, तरुण मित्रांनो, खरं तर काका संजय काका पाटलांची या ठिकाणी सभा झाली आणि लगेच अंधार झाला, पण काळा कभिन्न अंधारातून सुद्धा या समाजाला प्रकाशाकडे नेण्याची क्षमता केवळ स्वाभिमानी शेतकरी संघटनेतच आहे. अंधार येऊ द्या, पाऊस येऊ द्या, लाटाकाट्या खायला लागली तरी खायची वेळ आली तरी आमचा मार्ग आम्ही सोडत नाही. आम्ही ज्या मार्गाने आम्हाला जायचं आहे, या देशातल्या, या राज्यातल्या, या जिल्ह्यातल्या बळीराजाला सुखी आणि समृद्ध करण्यासाठी जे जे काही करावं लागेल ते करण्याची क्षमता स्वाभिमानी शेतकरी संघटनेमध्ये आहे आणि ती क्षमता घेऊनच या निवडणुकीच्या रणांगणात आम्ही उड्या घेतलेल्या आहेत. माझ्या पाठीमागे मोठा राजकीय पक्ष नाही, माझ्या पाठीमागे मोठी आर्थिक ताकद नाही, पण ऊस दरासाठी आम्ही लढतो, दूध दरासाठी आम्ही लढतो, विजेच्या प्रश्नावर आम्ही लढतो, बेदाण्याचा शालेय पोषण आहार करण्यासाठी आम्ही लढतो, वजनातली काटामारी थांबली पाहिजे, तोडीला द्यावे लागणारे पैसे बंद झाले पाहिजे, या सगळ्या प्रश्नावरती आम्ही सातत्यानं लढत असतो. त्यावेळी या जिल्ह्यातला शेतकरी आमच्या बरोबर साडेचार वर्षे राहतो. साडेचार वर्षे तुम्ही कोणताही पेपर काढला, कुठलंही न्यूज चॅनल बघितलं तर सांगली जिल्ह्यातल्या स्वाभिमानाच्या आंदोलनाची बातमी तुम्हाला पाहायला मिळाली असेल, वाचायला मिळाली असेल. म्हणजे साडेचार वर्ष आमची हवा असते, पण निवडणुकीचं वातावरण तयार झालं, निवडणुकीचं बिगुल वाजलं की स्वाभिमानीची हवा गुल होते. लोक प्रश्नासाठी आमच्या बरोबर येतात, प्रश्न सोडवून घेतात, पण प्रश्न सुटले म्हणजे साडेचार वर्ष तुम्ही शेतकरी असता, तुम्हाला रासायनिक खताच्या किमती वाढल्या की प्रश्न पडतो, तुम्ही आमच्याकडे येता.
द्राक्ष दलालाने गंडवलं, फसवलं, तुम्ही आमच्याकडे येता. वीज कनेक्शन तोडायला लागले तर तुम्ही आमच्याकडे येता. वजनातली काटामारी थांबा थांबावी म्हणून तुम्ही आमच्याकडे येता. कुणी बिलं बनवली तुम्ही आमच्याकडे येता. म्हणजे शेतकऱ्याला अडचण आली की तुम्ही आमच्या बरोबर असता, पण अडचण संपली की शेतकरी भावानो तुम्ही स्वाभिमानीला ते शब्द मी घेत नाही की तुम्ही वापरा म्हणजे वापरा आणि फेकून द्या, त्या पद्धतीनं आम्हाला फेकून देता. पण आम्ही ठरवलं की या निवडणुकीच्या आम्ही प्रत्येक प्रश्नावर जर लढत असू तर निवडणुकीच्या लढाईत आपण का उतरू नये, आमची रेस का वाढवू नये. निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही गावागावात जाऊ, आमचा विचार सांगू, लोकांना शेतकरी बनवण्याची प्रक्रिया करू. तुम्ही साडेचार वर्ष शेतकरी असता, पण निवडणूक आली की तुम्ही कार्यकर्ते होता. कुणी भाजपवाला, कुणी काँग्रेसवाला, कुणी राष्ट्रवादीवाला, कुणी अपक्षवाला. शेतकरी भावानो, कार्यकर्ता होण्यात शेतकऱ्यांचं नुकसान आहे. ऊस दराच्या ऊसाला दर वाढला पाहिजे, वजनातली काटामारी थांबली पाहिजे, असं कधी संजय काका म्हणणार आहेत का? माझा तुम्हाला प्रश्न आहे. होय सावकर, संजय काका असं कधी म्हणतील का वजनातली काटामारी थांबली पाहिजे, ऊसाला वाढीव दर मिळाला पाहिजे, म्हणतील काय? मोठ्यानं बोला की नाही. बेदाण्याचा शालेय पोषण आहारामध्ये समावेश झाला पाहिजे, तोडीला द्यावे लागणारे पैसे बंद झाले पाहिजेत, असं विशाल दादा कधी म्हणतील काय? हा का म्हणू शकताय? दुधाला दर वाढला पाहिजे असं ना विशाल दादा म्हणू शकतायत, ना संजय काका कधी म्हणतील. पण तरी पण ज्या प्रश्नावर तुमच्या कधीच जे बोलत नाही, जे लढत नाही, जे रस्त्यावर येत नाही, तुमच्या जगण्या मरण्याशी निगडीत असणाऱ्या एकाही प्रश्नावर ते कधीच बोलू शकत नाहीत. ना गेल्या दहा वर्षाच्या राजकारणात ते बोलले, ना पुढच्या दहा वर्षाच्या राजकारणात कधी ते बोलणार आहेत. मग जे तुमच्या प्रश्नावर बोलायला तयार नाहीत तरी सुद्धा तुम्ही त्यांच्या पाठीमागं असं लागताय, दादा की जय, काका की जय. अरे या संजय काकाने दोन साखर कारखाने, सभासदांचे साखर कारखाने, एक चौदा कोटीचा दोनशे कोटीचा कारखाना तासगाव कारखाना चौदा कोटीला विकत घेतला. तीस हजार शेतकऱ्यांच्या घरादारावर नांगर फिरवला. अनेक सभासद शेतकऱ्याने जनावर विकली, शेळ्या विकल्या, कुणी बायकोच्या गळ्यातलं मंगळसूत्र गहाण टाकलं, असं करून शेअर्स विकत घेतले. त्या शेतकऱ्यांच्या घरादारावर नांगर फिरवून दोनशे कोटीचा कारखाना केवळ चौदा कोटीमध्ये ढापला. नागेवाडी कारखान्याची तीच अवस्था. वीस हजार शेतकऱ्यांनी, म्हणजे दुष्काळी भागातला कारखाना, संपतराव मानेनी काढलेला कारखाना, तोही कारखाना लुटून विकत घेतला, सभासदांच्या घरावर नांगर फिरवला. गेल्या वर्षी सत्तर कोटीची ऊस बिलं त्यांनी थकवले. अनेक शेतकऱ्यांनी कोरोनाच्या काळात टाचा घासल्या, टाचा घासून अनेकांना मरावं लागलं, तरी संजय काकांनी बिलं दिली नाहीत. मग त्यांच्या घरासमोर मी आठ दिवस ठिय्या मांडला. महिलांनी मुंडन केलं. जगाच्या इतिहासामध्ये कोणत्याही आंदोलनामध्ये कधी महिलांनी मुंडन केलं नाही, कारण महिलांचं केस हे आभूषण आहे. पण तासगाव खानापूर तालुक्यातल्या महिला म्हटल्या की भाऊ, या निर्लज्ज खासदाराला आम्ही मतं दिलेली आहेत आणि आम्ही हाडाची काडाने रक्ताचं पाणी करून तयार केलेला ऊस यांच्या कारखान्याला घालवला. आमची बिलं जर देणार नसतील तरी आम्ही मुंडन करतो, आम्ही शाकाल करतो, आम्ही टक्कल करतो. तर त्यावेळी तर या काकाला लाज वाटेल आणि लाज वाटून बिलं देईल. आणि मग मी लढाई केली, सत्तर कोटी रुपये संजय काकाच्या घशातून व्याजासकट वसूल केले. म्हणजे अशा बुडव्या कार म्हणजे ज्याने शेतकऱ्यांना लुटलं, सभासदांना नागवलं, ज्याने शेतकऱ्यांच्या अन्नात माती कालवली, त्या संजय काकांनी दहा वर्षात संसदेत कधी आवाज उठवलाय का? अमोल कोल्हे तुम्हाला टीव्हीवरती संसदेत बोलताना दिसतील, सुप्रिया सुळे बोलताना दिसतात, पण संजय काका ना तुमच्या एफ आर पीच्या प्रश्नावर कधी संसदेत बोलला? रासायनिक खताच्या किमती बेचाळीस टक्के वाढल्या, त्याविरोधात कधी संजय काकांना संसदेत आवाज उठवला नाही. म्हणजे आमची द्राक्ष बांगलादेश जगात निर्यात होतात, अनेक देशांनी त्यामध्ये आयात कर लावला, त्यामुळे आमच्या द्राक्षाची निर्यात थांबली, त्याविरोधात कधी संजय काका संसदेत बोलले नाहीत. अरे संजय काका, तुम्ही आमच्या दहा वर्ष आम्ही खासदार कशाला केलंय तुम्हाला? आमचे प्रश्न तुम्ही संसदेत मांडावेत, आमची दुःख हलकी करावीत, पण संजय काकाला तुमची दुःख हलकी करण्यात रस नाही. संजय काकाला रस आहे कुठं प्लॉट, कुठं जमीन ऐनात मिळते का यामध्ये रस आहे, कारखाने कुठं मिळतायत का यामध्ये रस आहे, मथुरेला राईस मिल घेतली त्यामध्ये रस आहे, तीस चाळीस कोटीनं त्यांची संपत्ती वाढली. म्हणजे संजय काकाला श्रीमंत करण्यासाठी पुन्हा एकदा संजय काकाला निवडून निवडून देणार आहे का? संजय काका ने हजारो शेत सभासद शेतकऱ्यांच्या घरादारावर नांगर फिरवलेला आहे, आणखी एक लाखभर शेतकऱ्यांच्या घरादारावर नांगर फिरव म्हणून संजय काकाला पुन्हा निवडून देणार आहे का? हा खरा तर शेतकरी भावानं विचार करण्याची गरज आहे. म्हणजे जो बुडवा आहे, जो शेतकऱ्यांच्या अन्नामध्ये माती कालवतो, त्याच माणसाला जो तुमच्या आमच्या प्रश्नावर संसदेत बोलत नाही, ज्याला हिंदी येत नाही, ज्याला इंग्लिश येत नाही, संसदेमध्ये हिंदी आणि इंग्लिश बोलावं लागतं, ते ज्यांना येत नाही अशाच माणसाला पुन्हा खासदार करावं का? आणि अशा माणसाला खासदार करून म्हणजे तुम्ही चोरालाच उचलू लागताय असा त्याचा अर्थ होतोय. म्हणजे दरोडेखोराला आणखी दरोडे घालण्यासाठी तुम्ही परवानगी देताय हे लक्षात ठेवा भावांनो. दुसऱ्या बाजूला विशालदादा पाटील आहेत. विशालदादा पाटलांना गेल्या वेळी आम्ही उमेदवारी दिलते, तेरा चौदाची बिलं अजून त्यांनी दिलेली नाहीत, पण त्यांना उमेदवारी देताना आम्ही स्टॅम्प पेपरवर लिहून घेतलं होतं की तेरा निवडणूक झाल्या झाल्या तेरा चौदाची बिलं आम्ही देऊ, पण तेरा चौदाची बिलं अद्याप त्यांनी दिलेली नाही. कारखाना बंद पाडला, चालवायला दिला. आता हे दोन्ही म्हणजे विशाल दादा, संजय काका दोघंही साखर सम्राट आहेत. याच विशाल दादाने राजू शेट्टींना वसंतदादा कारखान्यासमोर ऊस बिलासाठी दोन दिवस राजू शेट्टी सारखा माणूस वसंतदादा कारखान्याच्या गेट समोर दोन दिवस मी, भरत, श्रीधर, अमोल ही सगळी मंडळी दोन दिवस झोपलो होतो ऊस दरासाठी. म्हणजे ज्यांनी तुम्हाला उमेदवारी दिली, ज्याने आम्ही गेल्या वेळा तुमच्या विजयासाठी प्रचंड प्रयत्न केला, तरी सुद्धा तुम्ही तुमच्या कारखान्याचा ऊस दर जाहीर करायला राजू शेट्टींना दोन दोन दिवस कारखान्यासमोर झोपवता आणि मग अशा माणसाचा यावेळी आम्ही प्रचार करणार नाही ही भूमिका घेतली आणि आम्ही लढायचं ठरवलं. कुणाला पाडण्यासाठी आणि कुणाला निवडून आणण्यासाठी ही आमची लढाई नाही, तर आमची रेष वाढवण्यासाठी, आमची ताकद वाढवण्यासाठी, शेतकऱ्यांची ताकद वाढवण्यासाठी या निवडणुकीच्या रणांगणात आम्ही उभा आहे. चळवळ टिकली पाहिजे भावानो. चळवळ जर टिकली नाही तर हे साखर सम्राट, दूध सम्राट, आडत सम्राट तुम्हाला पाताळात गाडल्याशिवाय राहणार नाही.
स्वाभिमानीचा दबाव आहे. आमचा फाटका कार्यकर्ता असू द्या, पण साखर सम्राटाच्या कॉलरला पकडण्याची हिंमत त्याच्या मनगटामध्ये आहे. आणि ही हिंमत या निवडणुकीच्या माध्यमातून तुम्ही जर आम्हाला पाठबळ दिलं नाही तर आम्हाला सुद्धा निराशा येईल. ज्यांच्यासाठी आम्ही लाट्या काट्या खायच्या, ज्यांच्यासाठी आम्ही तुरुंगात जायचं, ज्यांच्यासाठी आम्ही रक्त सांडायचं, तो शेतकरी बळीराजा जर आमच्या बरोबर राहत नसेल तर हे कुणासाठी करायचं?
निघालो झालं. हां, येत नाही मी हो, तिकडे हो, झालं, निघलो आता. झालं, हो, निघतो.
तुम्हाला जर हेच भाजपवाले काँग्रेसवाले प्यारे असतील तर आम्ही तुमच्यासाठी लढाई का करायची, हा प्रश्न आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये उपस्थित झालेला आहे. आणि तुम्ही जर आम्हाला साथ देणार नसाल, तुम्ही जर आमच्या बरोबरीने येणार नसाल, तुम्ही जर आम्हाला पाठबळ देणार नसाल तर शेतकरी भावानो ही चळवळ संपून जाईल, हा दबाव संपून जाईल. चळवळ टिकवण्यासाठी चळवळ टिकवण्यासाठी लढणाऱ्यांना, संघर्ष करणाऱ्याला साथ देण्यासाठी तुम्ही शिट्टीच्या बटनावरती बटन दाबा आणि स्वाभिमानीच्या उमेदवाराच्या पाठीशी राहा, एवढंच या निमित्तानं आवाहन करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुढे म्हैसाळला सभा आहे, त्यामुळे मला जावं लागतंय, पण बेडग मधल्या सगळ्या शेतकरी भावांना विनंती आहे, बळीराजाला विनंती आहे, आम्ही आतापर्यंत ऊस दरासाठी, बेदाण्याचा शालेय पोषण आहार समावेश करण्यासाठी, दूध दरासाठी, म्हणजे पुढची आमचा जाहीरनामा आहे, आमचा वचननामा आहे, ऊसाला प्रतिटन पाच हजार रुपये भाव मिळाला पाहिजे, गाईच्या दुधाला पस्तीस रुपये हमी भाव झाला पाहिजे. या जिल्ह्यात उद्योग आणि व्यवसाय नाही. काका दहा वर्षे खासदार आहेत, ना एखादा उद्योग आणला, ना व्यवसाय आणला, ना एखादं विमानतळ आणलं. तर या जिल्ह्यामध्ये मोठा उद्योग आणू, बेरोजगार तरुणांच्या हाताला काम देऊ, व्यवसाय आणू, विमानतळ होण्यासाठी प्रयत्न करू. म्हणजे जिल्ह्याच्या सर्व शेती बरोबर जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी, बेरोजगार तरुणांच्या, शिकलेल्या बेरोजगार तरुणांच्या हाताला काम देण्यासाठी स्वाभिमानी कटिबद्ध राहील. एवढ्या अशा प्रकारचं अभिवाचन.